लातूर जिल्ह्यामध्ये असे अनेक गाव आहेत की ज्या ठिकाणी सार्वजनिक स्मशानभूमीचा मुद्दा हा आजही प्रलंबित असल्याचं या ठिकाणी निदर्शनास येते. त्या आज अशीच एक घटना अहमदपूर तालुक्यातील नांदुरा या गावामध्ये गेली घडलेली आहे. महादेव हाळे या सदोतीस अडतीस वर्षीय इसमाचा अपघाती निधन झाल्यामुळे त्यांना दफनविधी करण्यासाठी गावामध्ये जागा उपलब्ध नसल्यामुळे बराच वेळ त्यांचा अंत्यविधी हा खोळंबून राहिला. तहसील प्रशासनाने यामध्ये मध्यस्थी करून सदरील उपलब्ध असलेल्या दफनभूमीमध्ये त्यांची यावेळेसची अंत्यविधी एवढी पार पाडावी अशी विनंती करूनही गावकऱ्यांच्या काही विरोधामुळं हा अंत्यविधी पर्यायानं येथील साठवण तलावाच्या रिकाम्या जागेमध्ये करावा लागला. माझ्यासोबत येथील सर्व गावकरी आहेत ज्यांनी की आज सकाळपासून या अंत्यविधीसाठी प्रयत्न केलेत, मात्र शेवटी पर्यायानं त्यांना या साठवण तलावाच्या जागेमध्ये अंत्यविधी करावा लागला. प्रशासनाला वारंवार विनंती करूनही अधिकाऱ्यांच्या बदल्या असतील किंवा प्रस्ताव पाठवलेले असतील ते धूळ खात पडल्यामुळं आज हा विषय दोन हजार सतरा ते अठरापासून प्रलंबित असल्याचं गावकऱ्याकडून सांगण्यात येते.
अंत्यविधीसाठी स्मशानभूमीसाठी आज तहसीलदार मॅडमने आम्हाला एक पंधरा दिवसाचा अवधी दिलेला आहे. पंधरा दिवसाच्या तुम्हाला आम्हाला ती स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देऊ म्हणून असा शब्द दिलेला आहे. जागेच आजपर्यंत काय इथं सगळ्या शेतकऱ्याची कोणाची शेतामध्ये जात होते आणि ही भूमी नसल्यामुळे ह्याला जमीन नसल्यामुळे ह्याची एक अडचण आली, त्याच्यामुळं हे थोडा हे झाले.
ग्रामपंचायतच्या वतीनं एक ठराव घेऊन याच्यासाठी पाठपुरावा किंवा प्रस्ताव पाठवलाय का तुम्ही?
नाही, ह्याच्या अगोदर आम्ही निवेदन पण दिलेलं आहे, ठराव पण दिलेला आहे आणि आता अजून एक उद्या अजून चोवीसला एक दिलेला आहे ठराव.
दोन हजार चोवीसला दिले, दोन हजार चोवीसला दिले.
एकंदरीत किती वर्ष झालं ही परिस्थिती आहे गावामध्ये?
एकंदरीत आता.
पहिलं स्मशानभूमी होती, पण अं, तळ जसं झालं एकोणीसशे नव्वदला, त्यावेळेस स्मशानभूमी तळ्यामध्ये गेली.
हां,
मग त्याच्यानंतर ते जागा तिथं उपलब्ध नव्हती, त्याच्यामुळे हे अडचण झाली सध्या.
मग आता पर्याय मग पर्यायानं कुठं केलं जायचं?
पर्यायामुळं आता आम्ही दोन वर्ष झालं आम्ही सध्या ग्रामपंचायतला आलेलो आहोत.
हं, हं.
तर दोन हजार चोवीसला आम्ही ह्यांच्या रितसर ह्याच्यामुळं आम्ही ठराव घेऊन कलेक्टर ऑफिस सहित आम्ही पूर्ण प्रोसिजर केलेली आहे.
आज सुद्धा हा विषय तहसीलदार मॅडमकडे झाला होता, चर्चा झाली होती.
हो हो, तहसीलदार मॅडम समोर झाला.
मग तहसीलदार मॅडमकडून काय उत्तर आलं?
तहसीलदार मॅडमनी सगळे आमच्या गावात गावातले जेवढे काही नागरिक होते सगळे पूर्ण समाजाचे जेवढे काही गावातले आहेत पूर्ण जेवढा काही समाज असेल पूर्ण समाज तिथं म्हणजे होते तिथे उपस्थित होते. आणि पूर्ण समाजाने तिथं सांगितलं की बाबा असं असं एवढी अंत्यविधी होऊ द्या. आणि तहसीलदार मॅडमनी म्हणल्या पंधरा दिवसात तुम्हाला जेवढे काय हा जागा उपलब्ध करून देऊ म्हणून असं आश्वासन दिलेलं आहे आम्हाला.
किती वर्षापासून पाठपुरावा चालू आहे स्मशानभूमीसाठी?
आणि आता आम्ही दोन वर्ष झालं ग्रामपंचायत आमच्याकडे आहे सध्या आता.
हं.
त्याच्या अगोदर आता मग अठराला दुसरे सरपंच होते, नाही दोन हजार अठराला दुसरे सरपंच होते, नंतर वीस लाख आणखीन दुसरेच होते. हो हो.
जरा बंद करा, थांबा थांबा.
हां.
दोन हजार पंधरा पासून तहसील कार्यालयाकडे पाठपुरावा सुरू आहे आमचा. त्याच्यामध्ये दोन हजार अठराला ह्यांचेच आत्ता जे माधव हाळे निधन झालेले आहेत त्यांचे चुलते आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर त्यांचे वडील असे दोघ जण वारल्यानंतर आम्ही तहसीलदारकडे ह्या संदर्भात पाठपुरावा केलता, परंतु तहसील प्रशासनाकडून कुठलीच निर्णायक भूमिका किंवा कारवाई झाली नाही त्याच्या संदर्भात.
आता तुम्ही जसं म्हणता दोन हजार पंधरा पंधरा पासून तुम्ही पाठपुरावा करताय आणि दोन हजार सतरा अठरा पासून कागदावर पाठपुरावा करताय, मग आता प्रशासनाला परत प्रस्ताव मागण्याची का वेळ येते?
आता ते प्रशासना ते प्रशासनाचंच उत्तर देतील ना ते, आपण काय सांगू शकतो?
तुम्हाला काय वाटतंय?
प्रशासनाचं
ते वेळ काढू पण आहे, वेळ काढू पण आहे त्यांचा.
टाइम टाइम जावा.
त्यांचे म्हणजे बदल्या होत्यात, अधिकारी निघून जातात, घेणारे अर्ज घेणारे निघून गेले की दुसरा आलेला त्याला काही माहितीच नसते त्याच्या संदर्भात.
दोन वेळा दिले, दोन दोन
आता ह्या मॅडम कडे काय त्याच्या संदर्भातलं ऑफिशियल आपण तक्रार वगैरे केलेली नव्हती जे आजच्या तहसीलदार मॅडम आहेत त्यांच्याकडे.
आणलेलं का कागदपत्र दाखवा किती.
आता आज ते बोलल्यात पंधरा दिवसात तुमचं काय ते आम्ही निकाली लावू म्हणून, बघूया काय होतंय.
आम्ही तीन वेळेस हे केले तर तीन वेळेस नवीन नवीनच अधिकारी तहसीलदार नवीनच भेटलेले आहे.
तीन तीन वेळेस निवेदन दिले, कागदपत्र आहे ते तहसीलदार.
म्हणजे प्रत्येक वेळेस नवीन ह्याला गेले असते. मग आता आम्ही जॉईन झाले ड्युटीवर, तर बघता आता पाठपुरावा करा तुम्ही, जरा लक्ष द्या असं मग.
वारंवार हेच गोष्टी
हा, हेच बोलणार, नवीन नवीन आले की नवीन तेच बोलणार.
चालू आहेत, पण तसं तर दोन हजार पंधरा पासून स्मशानभूमी नाही आणि एका समाजाला नाही, वारीक, कोळी, सुतार, मराठा, जंगम, लिंगायत एवढ्या समाजाला स्मशानभूमी नाही.
हम्म. आता हे एवढे ज्या समाजाचे तुम्ही नावं घेतलं त्या समाजामध्ये जे आता या- यापूर्वी जे लोक मयत पावले त्यांची अंत्यविधी कुठे केली?
हां, हां, त्यांची अंत्यविधी एकाची रस्त्यावर केली आहे
आणि ते
हम्म.
ह्यांच्या शेतात, एकाची तिथं तळ्यात केली आहे
रस्त्यावर एखादा तळ्यात पुन्हा
हम्म.
दोन वर्षाखाली, रोडवरच केली आहे एकाची,
वर एकदा
बाकी शेतात करते स्वतःच्या शेतात.
डांबर रोडवर.
शेतामध्ये कोण करते?
आणि स्वतःच्या शेतात वारलेले स्वतःच्या शेतात केली, आणि ज्याला शेत नाही त्यानं एकाची रोडवर केली आणि एकाची तिकडं तळ्यात केली ती पहिले बी वरी,
स्वतःच्या शेतात ज्याला शेत नाही त्याची परिस्थिती आहे. हम्म.
त्याचे वडील
आता बी तळ्यातच करावं लागलं.
बर.
दोन हजार पंधरा पासून तुमचा पाठपुरावा चालू आहे, मग आता ते कोणत्या स्टेजला आहे हे सगळं प्रकरण?
हम्म. काय तहसीलदार मॅडम म्हणायचं आता उद्याच्याला या प्रशासनाच्या, प्रशासनच तयार नाही,
प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे
हम्म.
एकदा नाही दोनदा दिले हो निवेदन आपण आतापर्यंत.
प्रशासनच्या मानसिकता नाही प्रशासनाची, त्याच्यामुळे आज सुद्धा प्रेत लोक चौकात नेऊन ठेवायच्या मानसिकतेत होते, रस्त्यावर ठेवायच्या. पण पुन्हा गावातल्या माणसाने म्हणले चला तिथं पर्यायी दोन गुंठे जागा, सगळे सरपंच शेती होती तिथं, तहसीलदार मॅडमनं म्हणलं जुन्या स्मशानभूमीमध्ये सार्वजनिक स्मशानभूमी आहे, तिथे एवढी बार करा म्हणून तिथून इथं आणलं.
एवढी वर करा म्हणतात.
पुन्हा तिथं करू दिलं नाही त्यानं, करू दिलं नसल्यामुळे इथं नाही आलं.
एक गाव म्हणून ही गोष्ट शोभणारी आहे का? तुम्ही गावचे ग्रामसेवक आहे.
नाही, ते ग्रामसेवक आहेत.
सर, मी
गेल्या दोन वर्षापासून नांदुरा बुद्रुक येथे ग्रामसेवक पदावर हजर आहे आणि आज अ, सकाळी आम्ही मी ठीक सकाळी आठ वाजता आलेलो आहे या गावात आणि गावात आल्यानंतर मोप आम्ही प्रयत्न केले मिटविण्याचा, पण तो न मिटल्या कारणानं तहसीलदार मॅडमकडे जाऊन साडेदहाच्या अकराच्या दरम्यान तहसीलदार मॅडमकडे गेलो असता तहसीलदार मॅडमनी सुद्धा तिथे ह्याच पद्धतीनं बाबा आज जी सोल्युशन आहे त्या प्रेताचा आपण अपमा प्रशासक आहे म्हणून आम्ही नात्यानं बोलतो की त्या ठिकाणी त्या म- प्रेतचं आपण अवमान होऊ नये म्हणून त्या पद्धतीनं तुम्ही काही करा गाववाल्यांनी आणि त्या ठिकाणी आपण अं,
मुख्य शंभर दिवसापूर्वी मुख्यमंत्री शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमामध्ये हा मुद्दा प्रामुख्यानं घ्यायला हवा होता, मात्र तुम्ही एक ग्रामसेवक म्हणून हा प्रस्ताव तुम्ही पाठवलाय का?
हो सर सर आम्ही हो सर. हो सर, ही ही घेतलेला विषय होता सर. पण आम्ही एक गाव एक स्मशानभूमी आणि एक गाव एक दफनभूमी असल्या कारणानं सर आम्ही पुढे थोडं द्या- यांनी निवेदन दिलेले आहे, पण आम्ही एक गाव आणि एक स्मशानभूमी आणि एक दफनभूमी असल्या कारणानं आम्ही प्रस्ताव दिला. आज तहसीलदार मॅडमनी अ, अ, आज आणि उद्या या दोन दिवसात तुम्ही काही करून माझ्याकडे प्रस्ताव आला पाहिजे असं सक्त सूचना दिलेल्या आहेत.
गावाला शासकीय गायरान जमीन वगैरे आहे का उपलब्ध?
हो, गायरान आज एकावन्न सर्वे नंबर मध्ये गायरान जमीन आहे आपली, त्याच्यामध्ये अ, आणि एक सव्वीस सर्वे नंबर ही दोन सर्वे नंबर मध्ये गायरान जमीन आहे.
सव्वीस.
त्या ठिकाणी मॅडमनी दोन ठिकाणचे प्रस्ताव द्या, ज्या ठिकाणी बसल त्या ठिकाणी आपण त्यांच्यासाठी स्मशानभूमी देऊ असं सांगितलेलं आहे.
आता या निमित्तानं आता ज्या ज्या समाजाला स्मशानभूमी नाही त्या देखील स्मशानभूमीचा पाठपुरावा करणार आहेत का फक्त याच स्मशानभूमीचा?
नाही नाही सार्वजनिक सार्वजनिक सार्वजनिक.
सर, सार्वजनिक स्मशानभूमी आणि सार्वजनिक दफनभूमी ही कसं होईल ह्याच्यासाठी आम्ही प्रशासकच्या नात्याने मी प्रयत्न करणार आहे.
ओके. A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.